नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना अत्यावश्यक म्हणजेच Essential Kit ही आता दिली जाणार आहे. त्यानुसार काही नवीन नियम आणि बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणी पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याचा सुधारित योजनेस शासनाने मान्यता दिलेली आहे. GR नुसार महाराष्ट्र शासन उद्योग, ऊर्जा, कामगार व खनन कर्म विभाग यांच्याद्वारे प्रकाशित करण्यात आलेले आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराची, सुरक्षेची, आरोग्य आणि मुलामुलींच्या शिक्षणाची या सर्व बाबी लक्षात घेता इमारत व बांधकाम कामगारांना अधिनियम 1996 लागू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे ही Essential Kit याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. मित्रांनो, आपल्याला जे सामान आणि भांडी मिळणार आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आपण पाहूयात. एक आहे पत्र्याची पेटी, प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवणसाठी 25 किलोची एक कोटी असणार आहे. दुसरी एक कोटी असणार आहे जी 22 किलो क्षमतेची असणार आहे. बेडशीट, चादर, साखर ठेवण्यासाठीचा 1 किलोचा डब्बा, ब्लँकेट, चहा पावडरसाठी अर्धा किलोचा डब्बा असणार आहे आणि वॉटर प्युरिफायर अशा एकूण 10 वस्तूचा संच आपल्याला मिळणार आहे. 54 लाख नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आता अत्यावश्यक वस्तूचा संच दिला जाणार आहे, ज्याचं नाव Essential Kit आहे. महाराष्ट्र शासनाने 18 जून 2025 रोजी नवीन शासन निर्णय म्हणजे GR प्रकाशित केला आहे. या GR नुसार काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या योजनेचा लाभ फक्त नोंदणीकृत इमारत बांधकाम कामगार यांनाच दिला जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही तुमचा पण अर्ज करू शकता. आवश्यक कागदपत्रे माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या गावच्या ग्रामसेवकाकडून 90 दिवसाचा फॉर्म आणावा लागेल. ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात त्या ठिकाणचा, त्या ठेकेदाराचा तुम्हाला सही शिक्का किंवा इतर कागदपत्रे लागू शकतात.